ओ इकडे या, तुम्ही खाल्ली का वेंगुर्ल्याची ओली भेल?
नाही.
या तर तुम्हाला दाखवते वेंगुर्ल्याची ओली भेल कशी बनवते.
नमस्कार ताई.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव हरमानी हरेश खराडे.
अच्छा, मग आपला कसला स्टॉल आहे हा?
माझी ओली भेलचा स्टॉल आहे.
ओली भेळ स्टॉल आहे.
हां.
तर ठीक आहे, बनवा आमच्यासाठी ओली भेळ.
हां, ओके. हे आहे चिरमुले.
अच्छा.
त्यानंतर मी घेणार आहे फरसाण. हे आहे वेंगुर्ल्याचे फरसाण.
फरसान?
हो.
वेंगुर्लाचं?
हो, फेमस आहे हे फरसाण. त्यानंतर मी घालणार आहे कांदा.
ताई, मग आपला स्टॉल कधी सुरू केला तुम्ही?
माझा स्टॉल फेब्रुवारीमध्ये झाला.
कोणत्या, 24च्या?
नाही, 23 सालमध्ये.
23
हो, माझी मुलगी बोलली की मम्मा, आम्ही संध्याकाळची जी समुद्रावर फिरायला जातो ना, त्यापेक्षा आपण इकडे स्टॉल लावूया.
अरे वा.
तर मी सांगितलं हो लावूया, तू माझ्यासोबत असेल तर आपण हा स्टॉल लावूया.
तुमची मुलगी कुठे सोबत?
ही आहे माझी मुलगी.
अरे मोटिवेशन.
हा, म्हणजे तिने सांगितलं मला म्हणून मी स्टॉल
तुला असं का वाटलं बाळा की असं आपण करावं?
असं आपण फिरत राहतो ना, त्यापेक्षा असा बिझनेस केला तर त्या काय हरकत आहे.
अच्छा, आणि इथे भरपूर टुरिस्ट लोक येतात.
हो.
हा टोमॅटो गेला आता.
हो.
टाइम, आपला टाइम काय असतो इकडे?
माझा 5 ते 7.
5 ते 7 पर्यंत.
हो.
आता हे वेंगुर्लाचा झुलता पूल आहे आणि त्याच्या खाली तुम्ही इथे स्टॉल लावता.
हा. हो, इकडे लावतो.
आणि खाली समुद्री माती आहे.
हा.
आणि आपल्या मागे बीच आहे. हा कोणता बीच बोलू शकतो वेंगुर्ला?
आपला नवाबाग ब्रिज आहे हा.
नवाबाग.
हो, नवाबाग ब्रिज.
नवाबाग बीच.
ही आहे वेंगुर्ल्याची कैरी.
अच्छा, कैरी पण जाणार.
हो, कैरी टाकल्यामुळे चव येते चांगली.
चटपटीत एकदम.
हा.
ताई, मग तुम्ही याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय करता?
मी हे महिला बचत गट आहे ना, तेथे मी अध्यक्ष आहे. मीटिंगला जाते मी.
अच्छा.
मीटिंगमध्ये असं? अच्छा.
हो.
मग आता ही भेळ वेंगुर्ल्याची भेळ आहे आणि ओली ओली बनते हा बंदरावरची.
ताई, याला हातात घ्या ना. ठीक आहे आपली.
हे चिंचेचं पाणी आहे, मी ती स्वतः बनवते घरी.
पाणी. अरे वा. याने अजून टेस्ट येईल.
चिंच असते ना, त्याच्यापासून बनवतात चिंच आणि गूळ
हा.
अरे वा.
आणि आपले मसाले असतात ते घालून बनवतात.
ताई, मग तुम्ही प्रॉपर वेंगुर्लाचे?
हो, मी वेंगुर्ल्याचीच.
अच्छा. आणि आपली काय प्राइस आहे आपल्याकडे भेळची?
30 रुपये.
30 रुपये.
हो.
अरे वा, मस्त आहे की.
रिझनेबल.
ठीक आहे.
हा आहे मसाला.
हो हो, सिक्रेट मसाला का?
हो, घरगुती मसाला.
हा तुमचा कोणता मालवणी बोलू शकतो का?
हा हो, आम्ही घरीच बनवतो.
अरे, मस्त सुगंध येतोय.
अरे वा, मसाला तुम्ही झाकण खोललं ना, खूप भारी वास आला.
हो.
आणि हे गेलं आपलं
ठीक आहे, आपलं सॉल्ट.
हे आमचे मीठ.
आणि मस्त मिक्स करायचं.
हो, जरासं पाणी घालायचं, त्यामुळे टेस्ट येते.
अरे वा.
ओली होणार आपली.
हो.
आणि ताई, तू आपल्याकडे सुकी पण मिळते?
हो, सुकी ज्यांना हवी तशी, म्हणजे तुम्हाला जर ओली हवी असेल तर ओली मिळेल, सुकी हवी असेल तर सुकी मिळेल. जशी कस्टमर सांगतात तशी मी बनवते.
आपला भेळ स्पेशल स्टॉल आहे आपला.
कारण हो, सांगितल्यावरच बनवते, नाही तर वाऱ्यामुळे ती काय होते, चुरमुले असतात ना, ते नरम पडतात आणि खायला बरं वाटत नाही ते.
अरे वा. अच्छा, म्हणून तुम्ही झाकून ठेवलेलं.
म्हणून मी काय करते, जेव्हा कस्टमरने जर ऑर्डर दिली ना तेव्हाच बनवते.
हां.
कांदा सुद्धा तसाच आहे.
अरे वा.
कांदा कसा कापून ठेवल्यावर वास येतो आणि खराब
हां.
हो हो.
होतो ना, त्यासाठी कसं कांदा जेव्हा हवा तेव्हाच कापायचा आणि वापरायचा.
हां. तुम्ही किती वाजता बोला, 4ला येता?
नाही, मी 5ला येते.
5ला येता.
हो, जर माझ्या मीटिंग्स वगैरे असेल तर मी जरा उशिरा येते
5ला येते. 5 ते?
हां.
किंवा म्हणजे हॉलिडे होते, म्हणजे बंद ठेवते दुकान.
बरं ठीक आहे.
हां.
आपलं 5 ते टायमिंग काय? 5 ते किती?
5 ते 7 पर्यंत असते.
7पर्यंत.
अच्छा, 2 तास तुम्ही इथे असता का?
हो हो.
अरे वा. ताई, मग तुम्ही याच्या अगोदर काय करायचे मग तुम्ही आता बोले?
मी घरीच होते.
हां हो.
मुलांसाठी, म्हणजे तिचा होमवर्क वगैरे घ्यायचा असतो ना,
हम्म, हम्म.
हां हां.
त्यासाठी मी घरीच होते.
अच्छा.
आणि हा छोटा मुलगा आहे ना माझा, इकडे.
हां, इकडे हां, हा तुमचा छोटा मुलगा?
हां.
हा हा माझा छोटा मुलगा, याच्यासाठी मी घरी राहिली आहे,
अरे बापरे, इकडे स्टॉल बसतो.
अरे
याला सांभाळण्यासाठी.
अच्छा, हा मोठा झाला.
हा हा खूपच मस्तीखोर आहे, म्हणजे हो, त्याच्यासाठी मी.
माळकरी दिसतोय, गळ्यात माळ दिसते.
हा
माळकरी आहे?
माळकरी
हो.
अरे बापरे, शुद्ध शाकाहारी.
एवढं
हा हो, कोण नाही, आम्ही खरे गाबीत समाज, आम्ही मांसाहारी आहोत.
तुमच्याकडे हां, मग हे कसं काय असं
अच्छा.
हा, ते घातलं देवाचं देवाचं असं त्याचं.
परिवर्तन?
अच्छा.
हां, अरे वा.
तो बघ मस्ती करत राहतो ना,
<laughs>
हां.
शांत आहे. ही घ्या, आमची भेल तयार झाली.
भेळ तयार झाली.
हो.
आणि मंडळी, ही वेंगुर्ला झुलता पुलाच्याच खाली. ताई, आपलं नाव?
माझं हरमानी हरीश खराडे.
अच्छा.
सगळीजण मला ज्योत्स्ना म्हणतात.
अच्छा, जोशना. जोशना ताईंचा हा ओल्या भेळीचा व्यवसाय 2023 मध्ये सुरू केला.
हो, माझ्या मुलीने सांगितलं म्हणून.
मुलीने सांगितलं, मुलीकडून इन्स्पिरेशन भेटलं.
हा, हेच चमचे वापर, म्हणजे हे कागदी चमचे वापरण्याचं कारण की जेव्हा माझे मिस्टर समुद्रात गेलेले, त्यामध्ये जाळ्यांमध्ये ते चमचे आम्हाला सापडले, कुठचे प्लॅस्टिकचे. तर प्लॅस्टिकचे चमचे सापडले तेव्हा आम्ही काय विचार केला, जर समुद्राला आपण प्लॅस्टिक देतो ना, तोच रिटर्न समुद्र आपल्याला तेच प्लॅस्टिक देतो. त्यासाठी आपण पर्याय म्हणून मी हे कागदी चमचे वापरते, ते जेणेकरून आपल्याला ते जाळता येतात म्हणून.
अरे, निसर्गाचा आणि पोल्युशनचा एवढा विचार करून तुम्ही हे करताय आणि चांगलं थिंकिंग आहे.
हो.
आणि त्यासोबत एवढी उत्तम आम्हाला ओली भेळ बनवून दिली आणि एवढ्या सुंदर निसर्गरम्य ठिकाणी. मंडळी, ट्राय करूया. तिकडे तुम्ही पाहू शकता बीच आहे, सगळे एन्जॉय करतायत, पण आपण भेळ खातोय. ट्राय करूया मंडळी. म्हणजे कोणत्याही बाहेरचे एक्स्ट्रा पदार्थ न टाकता सिम्पल पद्धतीने घरचे मसाले वापरून त्याने बनवलेले आहे. जबरदस्त लागते मंडळी. आम्हाला पुणेरी भेळ खायला मटकी नाही पाहिजे त्याच्यामध्ये, तर पुणेरी भेळ खायचा फील येतो याच्यामध्ये. त्या मंडळी कधी आला वेंगुर्ल्याला ट्राय करा. जोशनाताई आहेत आणि छोटे छोटे दोन लहान मुलांना सांभाळ करून व्यवसाय करतायत. आणि दिसल्या कधी आवर्जून ट्राय करा आणि व्हिडिओ देखील शेअर करा.